मित्रांनो, इंट्रो विंट्रो काय नाही, आता तयारी करून झटकीफट जातले सावंतवाडी, कारण वैश्वीचो बर्थडे असा आणि थेट सेलिब्रेशन. ऑलरेडी थोडं लेट झालो, तर चला डायरेक्ट सेलिब्रेशनला भेटूया.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday, dear Vaishnavi. Happy birthday to you. Happy birthday, my friend. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday, dear Vaishnavi. Happy birthday to you.
हे सरमळकर परिवार महाराजा, त्यांच्या कुटुंबात तुझी आपली अकरा दिवस वेडी वाकडी सेवा चाकरी केली आहे ती मान्य करून घे.
होय महाराजा. होय महाराजा.
केलेल्या कामाधंद्याकडे उत्तेजन दी.
होय महाराजा.
आपल्या लेकरांका सगळ्यांका सुखी ठे.
होय महाराजा.
जी जी काय लेकरांची इच्छा ती आपली पूर्ण कर.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे महाराजच्या कमलाकर आपलं सळमकर महाराजच्या.
होय महाराजा.
जा काय आम्ही आजकाल सांगतो त्या आजकाल कळणार नाही, पण आजकाल त्या जाणता लेकरू असा त्याका आजकाल चांगलं ज्ञान दी, चांगली त्याका बुद्धी द्या, चांगलं त्याका आशीर्वाद दी आणि त्याका झळझळीत ते महाराजच्या.
होय महाराजा. होय महाराजा.
त्याचप्रमाणे महाराजच्या राजा सळमकर उभयताच महाराजच्या.
होय महाराजा.
तो आजकाल धंदो उद्योग करता त्याका आजकाल शहरात सवाशी शवाशर दी, त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहत, त्याच्या मनाची इच्छा पूर्ण कर.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे महाराजा शैलेश सळमकर उभयताच महाराजच्या.
होय महाराजा.
जो आजकाल धंदो उद्योग नोकरी धंदो करता त्याका आजकाल शहरात सवाशी दी, त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहत, त्याची इच्छा पूर्ण कर.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे महाराजा चेतन सळमकर महाराजा उभयताच महाराजा.
होय महाराजा.
आजकाल नोकरी धंदो कार्य बी करता त्याका आजकाल शहरात सवाशी दी, त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहू.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे महाराजा आजकाल ह्यो च- आनंद सरमळकर महाराजा आज का तुझ्याकडे आज का बोला बोला का माझा तोंड वळला महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
आज त्याच्याकडे मित्र जे आज का फिरतात ते एका काही बुद्धी होणार नाही.
बोलून दे.
तुझा बाबा लग्न करूया आज का काहीतरी पोरग्या बघूया म्हणा.
होय महाराजा.
तरी जितके आज करा मित्रांका चांगली बुद्धी देऊन त्या आज करा चांगल्या चांगल्या पोरग्या त्याला शोधून हाडून द्यायला त्याला लग्न हो बाय मारायच्या.
होय महाराजा.
लग्न पुढच्या अशी येवच्या तू आज करायचा घडवून आणलं तर तुझ्याकडे सत्तराची पूजा घालीन मारायच्या.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा मंदा सरमळकर मारायच्या.
होय महाराजा.
आज करा वरच्यावर करा बरा नसता आज करा त्या लेकरात करा झळझळीत ते मारायच्या आणि त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहू.
होय महाराजा. होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा सुरेश सरमळकर मारायच्या.
होय महाराजा.
आज त्याची आज करा लेकरं आज करा तिची बायको आज करा मुंबईत असत त्याची इच्छा जी आज करा नोकरी धंदो त्यांका करा त्यांका चांगलं व्यवस्थित देते आणि त्यांका त्यांचा रक्षण कर मारायच्या.
होय महाराजा. होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा हर्षद सरमळकर मारायच्या.
होय महाराजा.
त्याप्रमाणे आज करा तो पोटाक आज करा खर्चाक मोबाईलाक रिचार्ज मारू आहे तितके पैसे त्याका आज करा मिळतात.
होय महाराजा.
त्यापेक्षा त्याका करा चांगली नोकरी त्याका करा मिळण्यासारखी कर मारायच्या.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा ऋषी सरमळकर मारायच्या.
होय महाराजा.
तो आज करा त्याचा आज करा शिक्षण असतात त्याचा आज करा पूर्ण होण्या त्याच्या इच्छेप्रमाणे घडवून दी.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे आज करा संस्कार मारायच्या.
होय महाराजा.
आज ते का करा हैसर ते का करा नको ते का करा तो आज करा पुण्यात जाता आज करा शिक्षणासाठी मारायच्या.
होय महाराजा.
तो आज करा तू चांगलो आज करा ते आज करा घडव घडय मारायच्या.
होय महाराजा.
तसं आज करा लेकरू हसत खेळत जाताना तसं आज करा चांगले मार्के घेऊन त्या हसत खेळत योग आहे त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहू मारायच्या.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा दोन्ही लेकरं आज करा हे अन्याय नसत त्यांका आज करा चांगला करा ज्ञान दी, चांगला आशीर्वाद दी, चांगल्यांचा शिक्षण होणे मारायच्या.
होय महाराजा. होय महाराजा.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मारायच्या आज करा आमचो जावई आणि आज करा चेडू आज करा पिया आज करा बारक्या तिचो आज करा वाढदिवस असा त्यांका आज करा शहराक सव्वा शेती त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहून आणि त्यांका झळझळीत ते मारायच्या.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
त्याचप्रमाणे मारायच्या आज करा शैलेश सरमळकर तुझ्याकडे अकरा दिवस तिने आज करा सेवा केली आणि आज करा सत्यनारायणाची पूजा तिने आज करा स्वतःच्या मनान तिने आज करा घातलेली असा.
होय महाराजा. होय महाराजा.
पुढे त्याचं काय जे आज करा मनातली इच्छा ती आपली पूर्ण कर.
होय महाराजा.
आणि महादेव सावध आज करा सगळ्यांची गाराणं घालतात ह्याच्यापेक्षा ताकद दी मारायच्या.
होय महाराजा.
हे आज करा कुटुंबात तुझी सेवा चाकरी सगळ्यांनी केलेली असा ह्याच्यापेक्षा सेवा चाकरी करून घेऊन सगळ्यांना आनंदात सुखी ठेवून सगळ्यांचा कल्याण कर रे महाराजा.
होय महाराजा. मी आता झारापेसून डायरेक्ट सावंतवाडी गेलोय आनंदच्या घराकडे. तर गाराणा वगैरे झाला, आरती वगैरे झाली. आता गणपती थोड्या वेळानं बाहेर काढतले. तर बघा आई आहे आपल्याबरोबर. ह्यो गणपती आता थोड्या वेळानं बाहेर काढतले, नाही म्हटलं तर अकरा वाजतले दरवर्षीप्रमाणे. तर मस्त गाराणा घातलेला, तर तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि वैशवीचा बड्डे पण होतो, ह्यो पण ह्याच्यात वैशवीचा बड्डे होतो आणि बड्डे सेलिब्रेशन झालेलो आणि तो व्हिडिओ असा. तर अण्णा अण्णा परत कर, परत करता बाबू.
म्हाका दिना न्हय. काय करूया? बाबू. म्हाका दिना. बाबू.
नाही तसे नाही बाबू, हा बघ अशोक. अ बाबू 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 बाबू. अ
आनंदगडचो गणपती आता बाहेर काढूचो, ते बाहेर काढतले. सरमळकरांच्या गणपतीचो विसर्जनचो व्हिडिओ तर लवकरच. तर फायनली आता गणपती आता बाहेर काढतात. आता हलवलेलो असा पाटावरसून तांदूळ दळाक टाकून. तर खूप जड आहे मूर्ती तशी, म्हणजे जागा थोडी अवघ कमी असल्यामुळे हयसर बघू शकता तुम्ही, माणसांची जरा जास्त लागतात माणसं, त्यामुळे सगळ्यांची गडबड आहे. तर चला बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा
तर सरमळकरांचा गणपती फायनली काढलेलो असा बाहेर, आपण तुम्ही बघू शकता. आता पेटारे बघूया. सरमळकरांच्या गणपतीचे पेटारे बघू शकता कितके आहेत ते.
कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
अरे म्हणा गणपती बाप्पा, सरमळकरांचा गणपती, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
सकल जगाचा तारणहार तू.
तर मंडळी आता सरमळकरांचा गणपती काढलेलो आणि विसर्जन करतात त्या जागेत आता नेतलो आणि तुमका विसर्जन करताना दाखयतलं. तर बघूया थोडं गाठीचे गणपती विसर्जन करू गावले तर गावले, नाहीतर डायरेक्ट घरात. तर चला.
गणपती बाप्पा,
वन वन वन
अरे गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, अरे मोरया म्हणा, अरे गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया मोरया. पुढे जा मग, वर बघू नको, वर दाखव ना. तर गणपती विसर्जन करतात त्या ठिकाणी आता आम्ही पोचलो, म्हणजे होळावरते. तर पावसान बरा केल्याने ह्या वर्षी, गेल्या वर्षी भरपूर पाऊस होतो. तर गणपती आता एक एक करून उतरतात. एक गणपती बाप्पांची मूर्ती उतरली, आता सरमळकरांचा गणपती बाप्पा. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वटपाये सदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. अरे प्रतीक गणपती प्रतीक
थडे मार भैया.
ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
अरे
नगरीचा तू, नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन हे गजानन.
हा दादो तुझ्या पायात होते.
मार मार, त्यात बरं येतं. तशीच मार फ्लॅश.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वारे.